धान्यांतून साकारले शाहू महाराज. ओकोलीच्या बटरफ्लाय स्कूलच्या विद्यार्थ्यांची अनोखी आदरांजली. कलेला राजाश्रय देणारे लोककल्याणकारी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त शाहूवाडी तालुक्यातील ओकोली येथील बटरफ्लाय इंटरनॅशनल स्कूलने एक अनोखी आणि प्रेरणादायी कलाविष्कार सादर करत महाराजांना आगळी वेगळी आदरांजली वाहिली आहे. शाळेतील विद्यार्थ्यांनी कलाशिक्षक केवल यादव यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली विविध प्रकारच्या कडधान्यांचा उपयोग करून शाहू महाराजांचं एक भव्य आणि देखणं व्यक्तिचित्र साकारले. या अप्रतिम कलाकृतीमध्ये मूग, काळे वाटाणे, तांदूळ, डाळ, साबुदाणा, गहू, मूग, मोहरी, मसूर अशा विविध धान्यांचा कल्पकतेनं वापर करण्यात आला आहे. सात बाय नऊ फूट एवढ्या अवाढव्य आकाराचे हे व्यक्तिचित्र केवळ धान्यांच्या नैसर्गिक रंगातून आणि पोतामधून साकारले गेले, जे पाहणाऱ्यांना थक्क करून सोडतं आहे. आणि विशेष म्हणजे ही कलाकृती अवघ्या पाच तासात पूर्ण करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या एकत्रित प्रयत्नांचे हे परिश्रमांचं द्योतक आहे. या अभिनव उपक्रमामागे शाळेचे संस्थापक गोरख कदम, सौ शारदा कदम मॅडम, मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकवृंद यांचे मोलाचे सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांच्या अंगभूत सर्जनशीलतेला मिळालेल्या या संधीमुळे त्यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या कार्याला आणि व्यक्तिमत्वाला एका वेगळ्या आणि अविस्मरणीय पद पद्धतीने आदरांजली वाहिली आहे.
नमस्कार, मी चित्रकार केवल यादव, बटरफ्लाय इंटरनॅशनल स्कूल या शाळेमध्ये मी कला शिक्षक म्हणून कार्यरत आहे. आज छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी आणि माझ्या विद्यार्थ्यांनी मिळून छत्रपती शाहू महाराज यांची कलाकृती सादर केली आहे. या कलाकृतीसाठी आम्ही विविध कडधान्यांचा वापर केला आहे. मसूर, मूग, गहू, भात यांसारख्या कडधान्यांचा वापर करून आम्ही छत्रपती शाहू महाराज यांचे पोर्ट्रेट साकारले आहे. हे पोर्ट्रेट साकारण्यासाठी माझ्या शाळेतील सहावी, सातवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांनी मिळून आम्ही हे पोर्ट्रेट बनवलं आहे. हे चित्र पूर्ण करण्यासाठी आम्हाला शाळेचे संस्थापक कदम सर, शारदा मॅडम आणि मुख्याध्यापक यांचे मोलाचे सहकार्य लाभले. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.